साहेब, काय सांगाल, आज नवीन वर्ष सुरुवात झालं आहे, इंग्रजी नवीन वर्ष, आणि त्यातच आता वाडा नगरपंचायतची जी निवडणुका झाली होती, नगराध्यक्ष जो भाजपाचा निवडून आला आणि आज अ, विराजमान देखील झाले आहेत पदावरती, काय सांगाल?
निश्चितच पालघर जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे, चैतन्याचं वातावरण आहे आणि कधी नव्हे ते भारतीय जनता पार्टीचे दोन नगराध्यक्ष वाडा आणि जव्हार, त्याचबरोबर पन्नास नगरसेवक हे चारही नगरपालिकांमध्ये निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे आजचा चांगला मुहूर्त साधून वाडा नगरपंचायतीमध्ये जे आमच्या उमेदवार होत्या सौ रीमा हर्षद गंधेताई यांचा आज पदग्रहण सोहळा माझ्या, त्याबरोबर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, त्याचबरोबर माननीय आमदार शांतारामजी मोरे, आमदार हरिश्चंद्र भोये सर, बाबाजी काठोळे सर आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हे पार पडलेलं आहे. निश्चितच वाडे नगरवासियांनी ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीला मतं दिली, आमची जबाबदारी वाढलेली आहे आणि या जबाबदारीतूनच वाडे शहराचा विकास होईल असं मला खात्री वाटते. मी सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. येणारं वर्ष सुखाचं, समृद्धीचं, भरभराटी जावो असं सदिच्छा व्यक्त करतो.